आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मागील तेहतीस वर्ष जुन्नर नगर वाचनालय आणि स्वराज्य मित्र मंडळाच्या माध्यमातून या देशातल्या, या राज्यातल्या अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींना वक्तृत्वाच्या माध्यमातून आपले एक व्यक्तिमत्व घडवता यावं, या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून विचारांचं प्रकटन व्हावं आणि त्या विचारांच्या धारेवरती आपल्या देशानं मार्गक्रमण करावं, याच बसलेल्या सर्व चिमुकल्यांमधून या देशाचं भावी नेतृत्व निर्माण व्हावं म्हणून तेहतीस वर्षांपासून ह्या वक्तृत्व स्पर्धेचं चव्हाण साहेब आयोजन केलं जात आहे. आणि याच निमित्ताने आता या वर्षी मला वाटतं हे चौतीसावं वर्ष आपण या ठिकाणी साजरं करत आहोत आणि ही वक्तृत्व स्पर्धा देखील आपण घेत आहोत. आदरणीय मपा साहेबांनी सर्व गोष्टी या ठिकाणी सुसूत्र पद्धतीने सांगितलेल्या आहेत, त्यामुळे मी अधिक उशीर न करता उपस्थित असलेल्या सर्व अतिथी मान्यवरांचं आयोजकांच्या वतीनं अर्थातच जुन्नर नगर वाचनालय आणि स्वराज्य मित्र मंडळाच्या वतीने मनापासून स्वागत करतो. ज्यांचं आगमन झालं त्या महाराष्ट्रातील प्रख्यात व्याख्याते माननीय आमचे मित्र आकाशदादा पाटील आपलं देखील मनापासून स्वागत करतो. दादांना विनंती असेल कृपया आपण या ठिकाणी दादांना जागा करायची एका ठिकाणी. पालकांना विनंती असेल एक जागा आपण उपलब्ध करून द्यायची आहे तिथे. आकाशदादा विनंती असेल आपण स्थानापन्न व्हायचंय. आणि मी आता प्रत्येकाचा नामोल्लेख न करता, कारण आमच्या मपा साहेबांनी सर्वांचं शब्द सुमनांनी या ठिकाणी स्वागत केलंय, म्हणून सर्वांना विनंती असेल की आपण दीपप्रज्वलनाने आजच्या या वक्तृत्व स्पर्धेची सुरुवात करतो आहोत. व्यासपीठावर उपस्थित असलेले चव्हाण साहेबांसमवेत, हिंगे साहेबांसमवेत सर्वच अतिथी मान्यवरांना विनंती असेल आपण दीपप्रज्वलनासाठी व्यासपीठाच्या डाव्या बाजूला उपस्थित राहायचंय. तसेच आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही अशा नाना तऱ्हेच्या पातशाहींना महाराष्ट्राच्या या मातीमध्ये आकाशाला ज्यांनी उभा काढलं त्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना देखील आपण या ठिकाणी पुष्पहार अर्पण करणार आहोत, पूजन करणार आहोत आणि सरस्वतीचे देवीचं देखील या ठिकाणी पूजन करून आजच्या सुंदर अशा राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेची आपण सुरुवात करणार आहोत. अर्थातच श्री गणेशा करणार आहोत.
या सरपंच.